नमस्कार शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता आता एकोणीस सप्टेंबर रोजी येणार आहे. पण यामध्ये मोठी बातमी समोर येत आहे की तब्बल अडीच लाख शेतकऱ्यांना याच्यातनं वगळले. तुमचा तर नंबर नाही ना का? कोणाला कशासाठी वगळलं ते अगदी जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. केंद्र सरकारने यासाठी आधी प्राप्तिकर आणि शिधापत्रिका पोर्टलच्या आधारे या शेतकरी कुटुंबांची सदस्यांची संख्या आणि उत्पन्न तपासण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार ही घट दिसून येत असल्याचं सूत्रांचं सांगण्यात येत आहे. यापूर्वी वीसव्या हप्ता दोन ऑगस्ट रोजी एकोण एक्क्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांना दिला होता, तर एकवीसवा हप्ता बुधवारी एकोणीस रोजी नव्वद लाख एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांना देण्यात आला आहे. या योजनेमध्ये त्रैमासिक हप्ता हा सहा हजाराचा असतो. PM kisan योजनेसाठी पती, पत्नी व त्यांची अठरा वर्षावरील खालील मुले मिळून हा हप्ता मिळत असतो. आता या सगळ्यांमध्ये जर विचार केला तर पत्नीचा हप्ता सुरू ठेवायचा का नाही? केंद्र सरकारच्या या नियमांमुळे आता एकोणीसव्या हप्त्याच्या तुलनेत वीसव्या हप्त्याचे वितरणावेळी राज्यातील साठ हजार शेतकऱ्यांना वगळण्यात आलं होतं. राज्यात एकोणीस हजार हप एकोणीसव्या हप्त्यावेळी ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांना त्रैमासिक हप्ता मिळत होता. पण त्याच्यानंतर आता शासनाने याच्यामध्ये कटौती करत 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 आता जवळपास राज्यातील वीस लाख शेतकऱ्यांना वीस लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकरी पात्र आहेत. या संख्येनुसार एक लाख एक हजार आठशे आठ कोटी शेतकऱ्यांना पंचवीस लाख रुपयांचा लाभ मिळणार आहे. वीसव्या हप्त्याच्या तुलनेत तब्बल दोन लाख पन्नास हजार शेतकऱ्यांची घट येथे दिसून येत आहे. नव्याने नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांची संख्या यात समाविष्ट नसल्याने निकषांमध्ये न बसलेल्यांची घट याच्यामध्ये आहे. केंद्र सरकारने हा निकष तपासण्यासाठी आधार प्राप्तिकर आणि शिधापत्रिका पोर्टलचा आधार घेतला आहे. राज्य सरकारच्या कृषी विभागाकडनं पात्र लाभार्थ्यांची यादी केंद्र सरकारकडे दिल्यानंतर या पोर्टलच्या आधारे पडताळणी केली जाते. त्यानंतर ती पुन्हा राज्य सरकारकडे भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत करणे, बँक खाते तयार संलग्न असणे, ई के वाय सी या सगळ्या गोष्टींसाठी चेक केली जाते. मित्रांनो, या पद्धतीने केंद्र सरकार हळूहळू शेतकऱ्यांची संख्या कमी करत आहे. धन्यवाद.